नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण मंत्रशास्त्राचा एक भाग पाहणार आहोत आणि आजचा आपला विषय आहे मंत्रशास्त्र आणि बालपणीची अंकलिपी. तर आपलं मंत्रशास्त्र आणि बालपणीची जी आपली अंकलिपी होती त्यामध्ये काय संबंध आहे आपसात हे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच समजेल. परंतु पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला माझी जी वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख ही जी मी सिरीज घेतलेली त्याचे काही थंबनेल दाखवते. ते थंबनेल जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत, नवीन सबस्क्रायबर आहेत किंवा नवीन व्ह्युअर्स आहेत, मी त्यांच्यासाठी दाखवते आहेत की माझ्या या सिरीजमध्ये मी कोणकोणत्या विषयांचे व्हिडिओ घेतलेले आहेत. तर ज्यांना ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायचा आहे किंवा जे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास आत्ता करत आहेत त्यांना माझी ही सिरीज फारच उपयुक्त ठरेल, ज्याच्यामध्ये मी बेसिक ज्योतिषशास्त्राचे सर्व व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बेसिक ज्योतिषशास्त्रामध्ये काय काय बघायचं असतं किंवा कोणकोणत्या गोष्टींची माहिती आपल्याला हवी असते आणि कोणकोणत्या गोष्टीवर आपला अभ्यास असला पाहिजे तर आपल्याला कोणतीही कुंडली बघून भविष्य सांगता येतं, तर त्याबद्दलचे सर्व व्हिडिओ मी या सिरीजमध्ये घेतलेले आहेत. मी तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगत आलेले आहे की ज्योतिषशास्त्र जर शिकायचं तर 60% त्यामध्ये थिअरी असते, थिअरीचा पार्ट असतो आणि 40% हा गणिताचा भाग असतो, ज्याच्यामध्ये महादशा काढणे, स्पष्टचंद्र काढणे, नवमांश काढणे असा गणितीय भाग असतात. पण हे गणितीय भाग 40% हा भाग सोडला तर 60% भागाची तयारी आपण करू शकतो पाठांतर करून किंवा ज्योतिषशास्त्रामधल्या ज्या बेसिक गोष्टी आहे ते लक्षात ठेवून. उदाहरणार्थ नक्षत्र किती आहेत, कोणती आहेत, नंतर प्रत्येक राशीचा स्वभाव कसा असतो किंवा जे 12 राशी आहेत त्या 12 राशी मधले जे ग्रह आहेत त्या ग्रहांचा स्वभाव कसा असतो किंवा ते ग्रह कोणकोणत्या कधी आपलं घर कधी बदलतात, त्याला प्रत्येक ग्रहाचा घर बदलण्याचा जो जो कालावधी असतो तो किती असतो, हे ह्या सर्व ज्या बेसिक गोष्टी आहे किंवा एखाद्या ग्रहाचे मित्रग्रह कोणते, शत्रुग्रह कोणते, ह्या सर्वांचा अभ्यास करून ह्या बेसिक गोष्टी जर आपण लक्षात ठेवू शकलो तर आपण कोणतीही कुंडली पाहून बेसिक भविष्य आपण सांगू शकतो. गणितीय भाग जर आपण सोडला आणि दुसरी गोष्ट म्हणजे यूट्यूबवरनं गणितीय भागाची ओळख करून देणे खूप कठीण आहे, कारण गणितीय भाग शिकवण्यासाठी ती व्यक्ती समोर असली पाहिजे. कारण हा गणितीय भाग जो आहे, जसं नवमांश काढणे, स्पष्टचंद्र काढणे, महादशा काढणे, हे सर्व जे भाग येतात ज्योतिषशास्त्रामध्ये ते अतिशय क्लिष्ट आहेत, त्यामुळे त्याचे व्हिडिओ मी इथे बनवलेले नाही आहेत. पण बाकी ज्योतिषशास्त्राचे जे 60% थिअरीचा भाग आहे तो मी इथे कव्हर केलेला आहे. तर जे नवीन ज्योतिषशास्त्र शिकणारे आहेत त्यांना माझ्या या भागांचा उपयोग होऊ शकतो. तर आपण हे भाग बघूया. तर मी जवळजवळ तुम्हाला 20 थंबनेल दाखवणार आहे, पण असे जर बघितलं तर 65 व्हिडिओ आहेत. ज्योतिष बेसिक हे ज्योतिषशास्त्राची वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख या सिरीजमध्ये 65 व्हिडिओ घेतलेले आहेत मी. आणि पंचांगांची ओळखसुद्धा मी करून दिलेली आहे की पंचांग कसं पाहायचं. शेवटचे जे मला वाटतं 5-6 भाग आहेत त्याच्यामध्ये मी पंचांगांची ओळख करून दिलेली आहे की आपलं जे हिंदू पंचांग असतं ते कसं पाहायचं असतं, त्याच्यामध्ये कोणकोणती माहिती असते, कोणती माहिती समाविष्ट केलेली असते, ह्याची सर्व माहिती मी दिलेली आहे. तर त्या पंचांगाच्या 5-6 भागांसहित हे टोटल 65 भाग मी वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख या सिरीजमध्ये तयार करून ठेवलेले आहेत. तर ते तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर. ह्याचा एक फोल्डर तुम्हाला मिळेल आणि त्याच्यामध्ये हे सर्व व्हिडिओ आहेत. तर मी पुढचा भाग दाखवते. तर 3 महिन्यात तयारी करा, जन्मपत्रिका पहा आणि भविष्य सांगा. तर तुम्ही जर ह्या 60% भागाचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला काय काय सांगता येईल. तर घर घेता येईल की नाही मला किंवा कुणालाही त्यांच्या पत्रिकेमध्ये घराचा योग आहे का, त्यांना घर घेता येईल का, किंवा त्यांना गाडी घेता येईल का, किंवा नोकरी व्यवसाय ते करू शकतात, नोकरी केलेली चांगली की व्यवसाय केलेला चांगला त्यांनी, किंवा त्यांचं आयुष्य किती असेल, त्यांचा आयुष्य योग किती असेल, शिक्षणासाठी ते बाहेर जाऊ शकतात का, परदेशी शिक्षण होऊ शकते का, किंवा शिक्षणासाठी ते कोणते विषय निवडू शकतात, कोणते क्षेत्र निवडू शकतात, परदेशी प्रवास त्यांचा होईल का, कोणत्या गोष्टीसाठी होईल, विवाहानंतर होईल की विवाहापूर्वी होईल की शिक्षणासाठी होईल, तर अशा प्रकारचा जर किंवा लग्नाचा योग आहे का, तर अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत किंवा ह्या गोष्टीची माहिती तुम्हाला कोणतीही कुंडली बघून होऊ शकते जर तुम्ही 60% भागाचा व्यवस्थित अभ्यास केला. तर हा जो पहिला भाग इथून सुरू होतो, तर 12 राशींची 12 स्थाने, भाग्यस्थान कोणते, लाभस्थान कोणते, व्ययस्थान कोणते. तर भाग 2, नंतर 3 भाग, हा 3 भाग मला वाटतं 3 भाग जो आहे तो कोणत्या तरी गोष्टीचा जो आहे तो भाग मी काढलेला बाजूला ठेवलेला आहे, पण ह्याच्यामध्ये सर्व भाग आलेले आहेत. तर पहिलं प्रथम स्थान आजच्या भागात जाणून घेऊ. जन्मपत्रिकेचे लग्नस्थान म्हणजे तुम्ही स्वतः, म्हणजे पहिल्या भागापासूनच हे सुरुवात होते. पहिलं घर जे असते कुंडलीचं पहिलं घर आणि धनस्थान म्हणजे दुसरं स्थान, तर पहिलं आणि द्वितीय स्थान ह्याची माहिती करून दिलेली आहे. त्याच्यानंतर तृतीय स्थान आणि चौथं स्थान, गृहस्थान म्हणजे चौथं स्थान. तर अशा प्रकारे तो तिसरा भाग सोडला तर तुम्हाला कंटिन्युअस पहिले ते 12 भाग म्हणजे कुंडलीचे पहिलं घर ते 12वं घर या सर्व घरांची माहिती इथे कंटिन्यू दिलेली आहे. तर हा भाग 9वा आहे, नंतर भाग 10वा आहे, 11वा भाग आहे, 12वा भाग आहे, 13वा भाग आहे, 14वा आहे, 15वा, हा 16वा भाग आहे, 17वा भाग आहे, हा 18वा भाग आहे, हा 19वा भाग आहे आणि 20वा भाग आहे. तर असे पुढे सर्व भाग आहेत, ते हे सर्व व्हिडिओ आहे. तर हे भाग 65 पर्यंत जातात. तर कंटिन्युअस हे भाग आहे. बघा मी तुम्हाला दाखवते. भाग 35वा आहे, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56. हे बघा इथून 56 भागापासून पंचांग चालू होते. पंचांग भाग 1, पंचांग भाग 2, पंचांग भाग 3, पंचांगाचा भाग चौथा, पंचांग 5, पंचांग 6, पंचांग 7, पंचांग 8, पंचांग 9 आणि म्हणजेच पंचांगाचे टोटली 9 भाग आहेत. तर 64वा भाग शेवटचा आहे. पंचांगाचे 9 भाग आहे, 56 पासून चालू होतात ते 64 पर्यंत पंचांगाचे 9 भाग आहेत.
तर ह्याच्यामध्ये पूर्ण पंचांग कसं बघायचं हे कव्हर झालेलं आहे. तर हे मी तुम्हाला थंबनेल दाखवले माझ्या वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची, वैदिक ज्योतिषशास्त्राची ओळख. हे जे भाग आहेत त्याच्यामधले हे 64 भाग मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया, मूळ विषयाकडे जाऊया. तर आपला आजचा भाग जो आहे मंत्रशास्त्र आणि बालपणीची अंकलिपी. तर मी इथे नेहमीप्रमाणे स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे, ती मी वाचते आणि जिथे जिथे आवश्यकता असेल तिथे मी तुम्हाला एक्सप्लेन करीन. जर तुम्हाला याची नोट्स पाहिजे असेल किंवा हे मी जे टाईप केलेलं आहे तुम्हाला सरसकट पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी web link जी मी टाकलेली असते त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे ती संपूर्ण हे जे मी टाईप केलेलं ही जे स्क्रिप्ट आहे ही तुमच्यासमोर येईल. तर मी आता वाचते आहे मंत्रशास्त्र आणि आपली बालपणीची अंकलिपी. तर ह्याच्यामध्ये काय संबंध आहे आपापसात हे तुम्हाला कळेल. जर तुम्ही मराठी माध्यमातून शिकला असाल तर तुम्हाला माहीत असेल आपल्याला शाळेत अंकलिपी असायची. त्या छोट्या पुस्तकामध्ये सुरुवातीला स्वर अ ते आहापर्यंत, नंतर व्यंजन क ते ज्ञपर्यंत आणि नंतर क ते ज्ञपर्यंतची बाराखडी असायची, ज्याला आपण मराठी मुळाक्षरं असेही म्हणतो. नंतर अगदी सोपे धडे असायचे, जसे कमल कमळ बग. नंतर जोडाक्षरे शिकवण्यासाठीचा एखादा धडा असायचा, एखाद दुसरा धडा असायचा आणि शेवटी पाढे दिलेले असायचे 2 ते 30 आपल्याकडून जे शिक्षक आणि आपले पालक पाठ करून घेत असत. यात महत्त्वाचा भाग हा आहे की हे सर्व स्वर, व्यंजने आणि बाराखडी मंत्रशास्त्राशी जोडलेली आहे. मी मंत्रशास्त्रावर जे भाग आत्तापर्यंत घेतलेले आहेत त्यावरून तुम्हाला कल्पना आलीच असेल. जर तुम्ही माझे मंत्रशास्त्राचे व्हिडिओ आधीचे पाहिले नसतील तर ते कृपया ते आधी पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. आपली मराठी भाषा खूप समृद्ध आहे. जर तुम्ही बीजमंत्र पाहिले देवी देवतांचे तर त्या स्वरव्यंजने आणि बाराखडी येतेच येते. जेव्हा त्यावर टिंब दिले जाते म्हणजे अनुस्वार दिला जातो तेव्हा बीजमंत्र तयार होतो. आता हा जो पॅरेग्राफ आहे यातून तुम्हाला कळलं असेल की आपली जी लहानपणीची अंकलिपी होती, अंकलिपी म्हणजे जे मराठी माध्यमातून शिकले असतील त्यांना माहिती असेल की आपल्याला एक छोटंसं अंकलिपी नावाचं पुस्तक बालपणी दिलं जायचं. जेव्हा आपण शिशु वर्गात असायचो, शिशु वर्ग पहिला आणि दुसरा असायचा आणि त्यानंतर पहिलीच्या वर्गात प्रवेश मिळायचा. तर पहिली, दुसरी, तिसरी, चौथीपर्यंत आपल्याला ही अंकलिपी आपल्या जवळच असायची आणि त्याच्यामध्ये अक्षर ओळख करून दिलेली असायची. अ ते आहापर्यंतचे स्वर असायचे आणि क ते ज्ञपर्यंतची व्यंजनं असायची आणि पुढे क ची ज्ञपर्यंत बाराखडी चालवली जायची. ती आपल्याला शाळेमध्ये शिकवली जायची आणि घरी आपल्याला पालक शिकवायचे, ज्याच्यामध्ये सोपे मराठी धडे असायचे.
आणि जोडाक्षरांचे एखादा दुसरा दोन धडे दिले जायचे. जसं आम्हाला मला ह जोडला की म तयार होतो, अशी आपल्याला अक्षर ओळख करून दिली जायची. जोडाक्षरांचा जो अभ्यास आहे किंवा माहिती करून दिली जायची. आणि त्यापुढे बे ते 30 पाढे असायचे, जे आपले घरातले पालक आणि शिक्षक, वर्गातले शिक्षक आपलं पाठांतर ते पाढे करून घ्यायचे. तर एवढं तुम्हाला कळलं असेल की, आणि तुम्ही आता बीजमंत्रांची तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही घरी स्तोत्र वाचत असाल किंवा एखादी मंत्र म्हणत असाल तर तुम्हाला एवढं कळत असेल की आपण जी लहानपणी जी स्वर आणि व्यंजनं शिकलो किंवा बाराखडी शिकलो, त्यातले जे अक्षरं होती ती अक्षरं त्या मंत्रांमध्ये किंवा त्या स्तोत्रांमध्ये येतात. तर कोणताही अक्षर मी सांगितलं तुम्हाला, ज्याप्रमाणे कोणत्याही अक्षरावर जेव्हा अनुस्वार दिला जातो, टिंब दिलं जातं, तेव्हा त्याचा एक मंत्र तयार होतो. तर अशा प्रकारे हे अंकलिपी असायची, आपलं पुस्तक असायचं अंकलिपीचं, ज्याच्यामध्ये आपल्याला जे बेसिक स्वर, व्यंजन आणि बाराखडीची आणि पाढे यांची ओळख करून दिली जायची, अंकांची ओळख करून दिली जायची आणि भाषेची ओळख करून दिली जायची. आपल्या मंत्रशास्त्राच्या जुन्या वेदकालीन पुस्तकात लिहिले आहे की आपल्या शरीरात जेवढ्या पेशी आहेत, प्रत्येक पेशी कोणत्या ना कोणत्या बीजाक्षराशी जोडलेली आहे. आपण दिवसभरात जी मराठी भाषा बोलतो त्यामध्ये अनेक अक्षरांचा उच्चार आपल्याकडून होत नाही, जसे लू, रू किंवा श्रू. तर ल ला हा उलटा उकार दिलेला आहे, रू ऋषीतला आहे आणि इथे श्रू आहे. श्रू श्र ला उलटा उकार दिलेला आहे. तर असे जे अक्षरं आहेत ती आपल्याकडनं रोजचा आपल्या बोलीभाषेत हे जे शब्द असतात हे येत नाही, हे काही मंत्रांमध्ये येतात. जेव्हा आपण बोलतो तेव्हा अक्षरांच्या उच्चाराने त्या त्या पेशी उद्दीपित होतात. ही प्रतिक्षिप्त क्रिया आहे. तर तुम्हाला हे कळलं. आता मी वरती स्क्रिप्टमध्ये लिहिले आहे की प्रत्येक जे अक्षर आहे ते कोणत्या ना आपल्या शरीरातल्या कोणत्या ना कोणत्या पेशीशी जोडलेलं आहे. आणि आपण जेव्हा ही भाषा बोलतो, आपण मराठी बोलतो किंवा आपण मंत्र जप करतो किंवा आपण कोणती भाषा वाचतो तेव्हा त्या त्या अक्षराशी जोडलेल्या त्या त्या पेशी असतात, त्या त्या उद्दीपित होतात किंवा स्टिम्युलेट होतात.
आणि ही प्रतिक्षिप्त क्रिया आहे जी आपल्याकडून आपल्याला कळून येत नाही, आपल्या नकळत ही ही शरीरामध्ये घडत असते आणि हे शास्त्रीयदृष्ट्याही सिद्ध झालेले आहे. पूर्ण प्रौढ व्यक्तीमध्ये 40 ट्रिलियन पेशी असतात. मराठीत 40 ट्रिलियन म्हणजेच 40 खर्व झालं आणि खर्वावर किती शून्य असतात तर 12 शून्य असतात. तर एवढ्या पेशी ज्या असतात त्या मानवी शरीरामध्ये असतात. एका प्रौढ संपूर्ण वाढ झालेल्या मानवी शरीरामध्ये 40 ट्रिलियन म्हणजेच 40 खर्व पेशी असतात. आणि खर्व ही संख्या कशी मोजतात तर 12 शून्य असतात. खर्व म्हणजे 40 खर्व म्हणजे 40वर 12 शून्य म्हणजे 40 खर्व झालं. तर अशा प्रकारे हे अंकलिपीचं आतलं जे पान असायचं ज्याच्यामध्ये आपल्याला अक्षर ओळख करून दिली जायची. उदाहरणार्थ अ अननसातला आ, आईमधला आ, ई मधला ई म्हणजे इमारतीतला ई, हा दुसरा वफार असलेला ई म्हणजे इडलिंबूतला ई, नंतर हा उखळीतला उ. अशा प्रकारे आपल्याला अक्षर ओळख करून दिली जायची आणि आपल्याकडून ही सर्व अक्षरे जी आहेत ती गिरवून घेतली जायची. जर तुम्हाला माहिती असेल आपल्या शरीरात 4 चक्र असतात. आता हे पण सर्वांना माहिती झालेलं आहे की मानवी शरीरामध्ये 7 चक्र असतात. ही कोणती चक्र असतात, त्यांची नावं काय आहेत आणि त्यांचे स्थान काय आहे हे सुद्धा आपल्याला आता माहीत झालेलं आहे. हे प्रत्येकाला माहीत असतं. जसं मूलाधार व स्वाधिष्ठान, मूलाधार चक्र असतं, मग त्या स्वाधिष्ठान असतं, मणिपूर, अनाहत, विशुद्ध चक्र, मग आज्ञा चक्र असतं आणि सहस्रार. तर ही 7 चक्र असतात आणि हे सर्वांना आता माहीत झालेलं आहे त्यांचे स्थानक आहे. जर तुम्हाला माहिती असेल आपल्या शरीरात 7 चक्र असतात आणि या प्रत्येक चक्रांच्या पाकळ्यावर एक अक्षर आहे आणि ते कोणत्या ना कोणत्या देवतेला जोडलेले आहे. कुंजिका स्तोत्रात ही अनेक देवतांची बीजे येतात. आता ही जी स्तोत्र आहेत, कुंजिका स्तोत्र म्हणा, दुर्गा सप्तशती, दुर्गा कवच, इथे बघा मी काही स्तोत्रांची नावं लिहिलेली आहेत. तसेच श्रीविद्या किंवा श्री यंत्र, खडग माला मंत्र, दत्तमालामंत्र, वडवानल स्तोत्र, ह्याच्यामध्येही अनेक बीजाक्षरं येतात. आपल्या शरीरात प्रत्येक भागाचे रक्षण करणाऱ्या देवता आहेत. हे दुर्गा सप्तशती जे वाचतात त्यांना माहीत आहे. श्री यंत्र स्तोत्रामध्ये पण शिरोदेवी, श्रीयंत्र स्तोत्र जे आहे किंवा खडगमाला स्तोत्र आहे, हे स्तोत्र जे आहे खडगमाला स्तोत्र ते श्रीयंत्रा संबंधितच स्तोत्र आहे. आणि ह्याच्यामध्ये पण जर तुम्ही बघितलं तर या स्तोत्रामध्ये शिरोदेवी, शिखादेवी, नेत्रदेवी, हृदयदेवी हे सुरुवातीलाच येतं, तर असे उल्लेख येतात. आणि त्याच्यामुळे आपल्याला हे कळतं की आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवावर प्रत्येक कोणत्या ना कोणत्या देवतेचा काय आहे तर अंश आहे किंवा त्या स्थानावर त्या देवतेचं अधिपत्य असतं. तर श्री यंत्र जे आहे किंवा खडगमाला स्तोत्रामध्ये जे आहे किंवा दुर्गा सप्तशतीमध्ये आपल्या प्रत्येक भागाचं रक्षण करणाऱ्या कोणकोणत्या देवी आहेत ह्याचा उल्लेख येतो. तर ह्यावरून आपलं शरीर जे आहे ते असाधारण आहे ह्याची आपल्याला जाणीव होते. तर आपलं जे शरीर आहे ते असाधारण आहे आणि आपल्या प्रत्येक शरीराच्या प्रत्येक भागावर कोणत्या ना कोणत्या देवीचं किंवा देवतेचं हे असतं, ते अधिपत्य असतं. त्याशिवाय ऋग्वेद, यजुर्वेद यातील अनेक मंत्रस्तोत्र आहेत. याशिवाय आपल्याकडे आरोग्यासाठी, पैशासाठी, विवाहासाठी, कर्ज निवारणासाठी, संकटासाठी, बुद्धिविकासासाठी, भूतबाधेवर वेगवेगळे मंत्र आहेत. तुम्ही बघा, हे जे असतं नवनाथ मंत्र जे असतात त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की वेगवेगळे मंत्र असतात कर्ज निवारणावर किंवा नोकरीसाठी किंवा भूतबाधेवर वेगवेगळे मंत्र, नवनाथांचे मंत्र दिलेले आहेत. तर शैव जी संप्रदाय आहे, शैव संप्रदाय म्हणजे फक्त शंकराला मानणारा संप्रदाय. जे लोक मानतात की ह्या सर्वांचं, ह्या विश्वाचं मूळ फक्त शिवशंकर आहेत. नंतर आपल्याकडे एक दुसरा संप्रदाय आहे शाक्त. शाक्त म्हणजे शक्ती, म्हणजे काही जण म्हणतात की हे सर्व विश्व शक्तीने निर्माण केलेलं आहे, म्हणजे ह्या सर्व विश्वाच्या मागे एखादी स्त्री शक्ती आहे, देवी आहे. ते तर काही जण शैव पंथातले आहेत, काही शाक्त पंथातले आहेत, तर काही वैष्णव आहेत. वैष्णव आहे म्हणजेच ते फक्त विष्णूला मानतात. काही जण म्हणतात की ह्या सर्व विश्वाच्या मागे फक्त एकच गोष्ट कारणीभूत आहे किंवा एकच देव आहे, तर तो कोणता, तर विष्णू, भगवान विष्णू किंवा श्रीकृष्ण किंवा हरी. तर काही वैष्णव लोक असं मानतात. दुसरा नवनाथ पंथ आहे आपल्याकडे. काही जण तंत्रसाधना करत असतात. तर मुख्य म्हणजे आपल्याकडे शैव, नंतर शाक्त आणि वैष्णव असे तीन पंथ आहेत जे काही ते ह्या पंथातले लोक आहेत. तर काही शिवाला जास्त मानतात, शिवच या सृष्टीचं मूळ आहे असं मानतात. काही जण शक्तीला मानतात, तर काही वैष्णव आहेत जे विष्णूला मानतात. तर हे ह्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं आहे. नंतर नवनाथ पंथ आहे, तंत्रसाधनेचं काही तंत्र साधक आहेत, ते काली उपासना करतात. तर हे जे सर्व आहे तर वेगवेगळे पंथ आहेत आणि त्या पंथामधले वेगवेगळे मंत्र आहेत आणि त्या सर्व मंत्रांमध्ये बीज अक्षरं येतात, व्यंजने येतात आणि बाराखडीसुद्धा येते. तर आपण जेव्हा बोलतो तेव्हा भाषेमुळे एक प्रकारचे व्हायब्रेशन तयार होते आणि मग भाषा कोणतीही असो, पण संस्कृत आणि आपली मराठी भाषा या अधिक स्पष्ट भाषा आहेत आणि या ह्या मंत्रांच्या किंवा बीजमंत्रांच्या ह्या जवळच्या भाषा आहेत. आपण जेव्हा बोलतो तेव्हा भाषेमुळे एक प्रकारचे व्हायब्रेशन तयार होते, मग ती भाषा कोणतीही असो. आपण जेव्हा एखादा मंत्र, हे पुन्हा रिपीट झालेलं आहे, हे मी कट करते. आपण जेव्हा एखादा मंत्र पुन्हा पुन्हा म्हणतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेला आव्हान करत असतो. तर आपण जेव्हा एखादा मंत्र म्हणतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेला आपण आव्हान करत असतो किंवा जेव्हा आपण एखाद्या मंत्राचं आवर्तन पुन्हा पुन्हा करत असतो तेव्हा त्या देवतेला किंवा त्या मंत्राच्या संबंधित ज्या पेशी असतात किंवा त्या अक्षराच्या संबंधित ज्या पेशी असतात, वरती मी सांगितलंच आहे की प्रत्येक पेशी आहे ती कोणत्या ना कोणत्या अक्षराशी जोडलेली असते. तर आपण तेव्हा मंत्रामध्ये जे पर्टिक्युलर अक्षर आपण त्याची आवर्तनं होतात किंवा ते पुन्हा पुन्हा आपल्या तोंडून जेव्हा रिपीट केल्या जातात तेव्हा त्या संबंधीच्या पेशी ज्या आहेत त्या उद्दीपित होतात आणि त्यामुळे त्या भागातील अनेक दोष नकळत बरे होतात. म्हणूनच संकल्प करावे लागतात की आपण कोणत्या उद्देशाने मंत्र म्हणतोय, मंत्र त्यावर काम करतो. तर संकल्प का करायचा असतो हे तुम्हाला कळलं असेल. जेव्हा एखादा संकल्प करतो आपण तेव्हा मंत्र त्या दिशेने काम करतो किंवा कारण मंत्र जो असतो, जेव्हा आपण एखाद्या मंत्राचा जाप करतो तेव्हा तो मंत्र अनेक गोष्टींवर काम करतो. जरी आपण संकल्प नाही केला तरी मंत्र ज्या गोष्टीवर काम करायचं असतं त्या गोष्टीवर काम तर करतोच, परंतु जर आपण संकल्प केला तर ती गोष्ट आपल्याला पटकन म्हणजे साध्य होते. म्हणून त्या प्रत्येक आपण कोणताही मंत्र जप करण्याच्या आधी संकल्प करायचा असतो, कारण मंत्र मग त्या दिशेने काम करू लागतो.
माझ्या पुस्तकीय माहितीप्रमाणे ख हे अक्षर घशाशी संबंधित आहे, घ हा फुफ्फुसाशी संबंधित आहे, क हे व्यंजन खांद्याशी संबंधित आहे आणि की या अक्षरात आकाशतत्व सामावलेले आहे. तर माझं जे पुस्तकीय वाचन आहे त्याच्यामधून मी ही माहिती घेतलेली आहे. तर ख जे अक्षर आहे ते घशाशी संबंधित असतं. घ हे आपलं जे फुफ्फुस आहे, जी आपली श्वास घेण्याची प्रक्रिया आहे, तर घ हे अक्षर त्या संबंधित असतं. क हे व्यंजन आहे जे खांद्याशी संबंधित असतं आणि की की जी बाराखडी आहे, बाराखडीतली जी की आहे ह्या अक्षरामध्ये आकाशतत्व समाहित झालेलं असतं. तर आता हे रंग अक्षर आहे. आता हे रंग जे अक्षर आहे, हे चक्र जे आहे ते मणिपूर चक्र आहे. मणिपूर चक्राशी रंग अक्षर हे जे आहे, रंग अक्षर हे मणिपूर चक्राशी संबंधित असतं. तर आपल्याला सर्वांना आता आपल्या शरीरातील चक्रांविषयी माहिती झालेली आहे. जसं मणिपूर चक्र हे नाभीचक्र आहे आणि हे चक्र पोटाकडच्या सर्व भागांवर नियंत्रण ठेवते. जर तुम्हाला पोटाच्या भागातील समस्या असल्यास हे चक्र संतुलित करून ह्या समस्या दूर करू शकता. र हे अक्षर मणिपूर चक्राशी संबंधित आहे हे आपण सर्व जाणतो, पण पुस्तकात सांगितल्याप्रमाणे अनुस्वार दिल्याने बीजमंत्र तयार होतात आणि बीजमंत्रामुळे त्या ज्या पेशी आहेत त्या उद्दीपित होतात आणि ती चक्र जी आहेत ती आपल्याला समतोल आपल्याला त्याचा साधता येतो. त्या संतुलित केली जातात. त्या पर्टिक्युलर बीजाक्षराने, त्या बीजाक्षराच्या आवर्तनामुळे ती जी अक्षरं असतात, ती जी चक्र असतात ती संतुलित होतात. रनचा जप करून किंवा रनची बाराखडी म्हणून ही तुम्हाला मणिपूर चक्र जागृत करता येईल. बघा, तुम्ही प्रत्येक चक्र संतुलित करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यावरची जी अक्षरं असतात ती तुम्ही त्याचा तुम्ही आवर्तन करता, तुम्ही त्याचा जप करता, तर तुम्हाला त्याची बाराखडी म्हणून, म्हणजे त्या संबंधित अक्षराची बाराखडी म्हणून ही तुम्हाला ते चक्र जे आहे ते संतुलित करता येईल आणि त्या भागातले दोष तुम्हाला बरे करता येतील. उदाहरणार्थ रंग, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की मणिपूर चक्र तुमच्या नाभीमध्ये असते, नाभीच्या भागामध्ये मणिपूर चक्र असते आणि त्या भागामध्ये जर तुम्हाला काही पोटाच्या वगैरे समस्या असल्या तर मणिपूर चक्राशी संबंधित जे अक्षर आहे रंग, तर त्या रंगच्या बाराखडीचा तुम्हाला उपयोग करून तुम्हाला ते सर्व पोटाचे दोष दूर करता येईल. रंगची बाराखडी म्हणजे रंग, रांग, रिंग रिंग, रुंग रुंग, रेंग रेंग, रोम रौंग रंग रहा. तर ही रंगची बाराखडी झाली. अशीच प्रत्येक अक्षराची बाराखडी म्हणून त्या त्या संदर्भातले जे आजार आहेत ते तुम्हाला बरे करता येतील. तर अशा प्रकारे तुम्हाला मी आज या व्हिडिओमधून माहिती दिली की जर तुम्हाला एखाद्या भागांमध्ये त्रास असेल तर तो त्रास किंवा त्या भागामधले जे चक्र आहे ते चक्र कोणतं ह्याचं तुम्हाला आधी हे तुम्हाला शोधून काढावं लागेल. उदाहरणार्थ तुम्हाला फुफ्फुसांचा काही त्रास असेल तर फुफ्फुसांच्या ठिकाणी किंवा आपलं हृदयचक्र असतं, तर हृदयचक्राशी संबंधित जे अक्षर आहे ते य आहे हे तुम्हाला माहिती आहे. तर यची बाराखडी म्हणून तुम्हाला हृदयचक्राचा समतोल साधता येईल किंवा ते चक्र तुम्हाला संतुलित करता येईल. तर ते चक्र संतुलित झाल्यावर कदाचित त्या भागातले आजार किंवा त्या भागातील काही दोष आहे ते तुम्हाला त्याचं निवारण करता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आज मी ह्या भागातून आपली जी बाराखडी आहे आणि आपली मंत्रशास्त्र आहे किंवा आपली अंकलिपी आहे याचा काय संबंध आहे हे तुम्हाला आज ह्या व्हिडिओमधून कळलं असेल. तर ह्याचा पुढचा व्हिडिओ जो आहे तो अशाच माहितीने समृद्ध असेल. तर नवीन व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.